Yuvarajya news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. नुकतीच 2026 Nanded वाघाळा महानगरपालिका निवडणूक चालू असून सध्या या निवडणुकीची रणधुमाळी एकदम जोरात सुरू आहे. तर आपण प्रभाग क्रमांक 20 मध्ये निवडणूक लढवत आहात, तर आपण म्हणजे आपलं मनोगत कशा पद्धतीने आपण सादर करणार जनतेसमोर?
ठीक आहे. जय भीम, जय शिवराय. मी अपक्ष उमेदवार प्रभाग क्रमांक 20, आपली निशाणी आहे छताचा पंखा. तर सर्व मतदार बंधूंना माझी विनंती आहे की आपण यावेळेस मतदान करताना अशा व्यक्तीला मतदान करा जो तुमच्या सुखादुःखात धावेल. अशा व्यक्तीला मतदान करा जो तुमचा परिसर स्वच्छ आणि नीट नेटका ठेवेल. अशा व्यक्तीला मतदान करा ज्याला पैशाची लालूच नसून फक्त समाजकार्याचा मोह असेल.
आतापर्यंत या प्रभागामध्ये जे काही नगरसेवक निवडून आले होते ते काही इथं काही कामाचा विकास वगैरे काही झाला का, केलेत का?
तसं सांगायचं सर, खरं सांगायची गोष्ट म्हणजे विकासास काहीच झालेला नाही. विकासाच्या नावावर या माजी नगरसेवकांनी फक्त जनतेला चुना लावलेला आहे. इकडले ड्रेनेज लाईनचे प्रॉब्लेम असेल, लाईट पोलचे असतील, रस्त्याचे असतील, कचऱ्याचे असतील.
तर आपल्या प्रभागामध्ये जे काही नगरसेवक निवडून आले होते त्यांनी काय काही विकासात्मक कामं केलीत का?
सर, विकासाच्या नावावर फक्त यांनी जनतेला चुना लावलेला आहे. यांनी विकासाच्या नावावर फक्त डांबर फाटलेला आहे, काही विकास तर नाही. आज 15 वर्षापासून आमच्या प्रभागामध्ये ड्रेनेज लाईनचं प्रॉब्लेम बघा, रस्त्याचं बघा, कचऱ्याचं बघा, लाईट पोलचं असू द्या, अशा भरपूर काही गोष्टी आहेत. आश्वासन भरपूर दिले पण काम शून्य झालेलं आहे सर.
आपल्या ज्या प्रभागामध्ये जे काही रस्ते आहेत छोटे, त्या रस्त्यामधून दोन वाहन पास होतात का?
सर, गल्लीमध्ये तर होऊ शकत नाही सर, बिलकुल होऊ शकत नाहीत, कारण की सर्वात जास्त इकडं झालेलं आहे सर अतिक्रमण.
अतिक्रमण.
अतिक्रमण कशामुळे होते सर? समोरचा रस्ता जागा खुली असल्यामुळे. या नगरसेवकांनी सर वेळीच जर त्या गल्लीमध्ये आपले रस्ते म्हणा काही असो, त्यांनी जर वेळोवेळ केले असते तर एवढं काही होतच नव्हतं ना सर.
अच्छा. अच्छा.
हां.
आपल्या रस्त्याच्या साईडनं जे दुतर्फी नाले असतात त्या नाल्यातून पाणी व्यवस्थित वाहते का?
नाही सर, अक्षरशः पावसाळ्यामध्ये लोकांच्या घरामध्ये पाणी साचते, गुडघ्या एवढं पाणी साचते सर. आम्ही ते स्वतः बघितलेलं आहे, अनुभवलेलं आहे. समजा एखादा पेशंट असेल, कोणी वयोवृद्ध माणूस असेल, एखादी डिलिव्हरीची पेशंट असू द्या, कुणाला काय दवाखान्याचा असेल, ॲम्ब्युलन्स, एखाद्याची मौता असेल, पावसाळ्यामध्ये झाली सर, या पाणी काढण्यासाठी या भ्रष्टाचारी जे नगरसेवक होते, माजी नगरसेवक, त्यांनी एक रस्ता दिलेला आहे आम्हाला गल्लीमध्ये मोठा CC 20 bye 20चा, पण पाणी जायसाठी कुठं सुविधा केलेली नाही सर.
अच्छा. हां.
ते रस्ता आम्ही सेंटरमधून फोडून टाकला सर, की लोकांच्या घरामधून पाणी तिथून जाऊ नये. तरी एवढं करूनसुद्धा पाण्याला कुठं जाण्यासाठी रस्ताच नाही सर, नाल्या मोठ्या नाहीत.
अच्छा, बंटी भाऊ, आपला प्रभाग या Nanded शहरामध्ये सर्वात मोठा आहे, बरोबर आहे?
हो सर.
Nanded शहरामध्ये सर्वात मोठा प्रभाग.
हो सर.
तर या प्रभागामध्ये अंगणवाड्यांचं प्रमाण कशा पद्धतीचं आहे?
सर, अंगणवाडी म्हणलं तर नुसतं दिखावा आहे सर, नावालाच आहे ते अंगणवाडी.
अच्छा अच्छा.
मी तर म्हणालो, मी सांगण्यापेक्षा असं डोळ्यानं समक्ष बघितलेलं एक वेगळंच इफेक्ट पडेल. आज आजदोनपासून सर संभाजी चौक अर्ध एवढा मोठा आमचा प्रभाग आहे.
हम्म.
आजदवनचे दलित वस्तीचे तुम्ही एकदा जाऊन बघा, नुसतं गावामध्येच फक्त समोर स्वच्छता ठेवलेली आहे सर.
अच्छा अच्छा.
दलित वस्तीमध्ये आजही ती अंधारामध्ये आहे आजदवन, ना तिथं रस्ते नाहीत, ना पाण्याची सोय नाही, काहीच नाही.
हम्म. हां.
राहुल नगरमध्ये तर बोरनं पाणी घ्यावं लागते, उन्हाळ्यामध्ये ते पाणी गेल्यानंतर कुठून आणावं येणार
पाण्याची गंभीर समस्या आहे.
समस्या सर. या लोकांनी सर वेळीच जर काम केलं असतं तर एवढं होतच नव्हतं ना.
अच्छा
यांना फक्त निधी आणायचा आहे आणि आपलं घर भरायचं आहे, एवढंच चालू आहे सर.
अच्छा.
आज जर त्याने वेळेवर जर काम केलं असतं तर आमच्यासारखा तरुण एक 27 वर्ष आहे सर माझं, तर 27 वर्षाचा उमेदवार या गटरामध्ये पडतच नव्हता सर.
अच्छा. हो.
राजकारणी सगळ्यात मोठं गटर आहे सर.
अच्छा अच्छा अच्छा.
या गटरामध्ये आम्हाला स्वतः उतरून हे गटर साफ करायचे सर. यांनी जे आश्वासनं दिलेत ते आश्वासनच राहिलेत. मी सर्वांना सांगतो सर, यावेळेस उमेदवार म्हणून मी जर निवडून आलो, मी जेवढा प्रभाग बघितलेला आहे सर, ते 5 वर्षानंतर तुम्हाला मी समक्ष, 5 बी नाही, निवडून आल्यावर 2 वर्षानंतरच समक्ष तुमचा TV channel तिथं घेऊन जाईल आणि ते प्रभाग दाखवील.
हां. आपला प्रभाग खूप दाट लोकवस्तीचा आहे.
हा
तर या प्रभागामध्ये तुम्ही तर म्हणतात की एक वाहनसुद्धा या रस्त्यानं जाऊ शकत नाही, एवढं अतिक्रमण झालेलं आहे.
नाही.
तर एखाद्या वेळेस या इथल्या नागरिकाला प्रथम उपचारासाठी जायचं असेल तर छोटे काय दवाखाना म्हणा, आरोग्य उपकेंद्र म्हणा, असे काय आहेत का इथं?
नाही सर, तसं तर काही नाही आहे, खाजगी आहेत, पण लास्ट पर्याय तर सर गरिबासाठी सरकारी दवाखाना आहे. पण सरकारी दवाखान्याची अवस्था तुम्ही बघलेली आहे.
बरोबर आहे, बरोबर.
कशी आहे, काय चालू आहे तिथं सगळं.
म्हणजे प्रभागात दवाखान्याची व्यवस्था काही नाही प्रथम उपचार.
नाही सर, नाही सर.
अच्छा अच्छा.
मी त्यासाठीच उभं टाकलो सर. आमच्या प्रभाग क्रमांक 20 मध्ये तुमच्या चॅनलच्या माध्यमातून सांगतो सर, मी जसं निवडून येईल तसं माझं पहिलं काम असेल एक अनाथ आश्रम ओटीत घ्यायचं.
अच्छा.
कारण की सर मला असं एक माझं म्हणणं आहे की जी सुविधा जेवढं काही सगळं भेटते एका आपल्या सामान्य घरातल्या मुलाला, ते सगळं त्यांना पण भेटावं. आणि या प्रभागामध्ये मला 5 ॲम्ब्युलन्स सोडायच्या सर,
अच्छा.
की काय कुणाला काही असे आरोग्याचं काय अडचण असेल, समजा रुग्णाला काही त्रास होऊ नये म्हणून ते पण मोफत सोडायचे सर.
बरं, आपल्या या प्रभागामध्ये हे जे उमेदवार आपले उमेदवार म्हणून तुम्ही उभं टाकलात, तर जनतेला तुम्ही आवाहन काय करणार?
हां सर. सर जनतेनं मी एवढंच आवाहन करेल की यावेळेस नोटाला न बघता माणसाला बघा, त्याच्या कामाला बघा, त्याच्या विचाराला बघा.
अच्छा.
एक वेळेस नोटा सोडून त्याचे विचार बघून त्याला मतदान करा, तुमचं 5 वर्ष सुखाचं जाईल सर. 5 वर्ष प्रभागातील नागरिकाला कोणाच पुढे हात पसरायची गरज पडणार नाही सर, एवढं तर माझं म्हणणं आहे.
ओके. हे होते आज प्रभाग 20चे उमेदवार बंटी भाऊ आणि यांनी जनतेला अशा प्रकारचं आवाहन केलं की जनतेने यांना सर्व साधारण उमेदवार आहेत यांना निवडून द्यावं, यांना मतदान करावं, भरघोस मताने यांना निवडून देऊन सहकार्य करावं. धन्यवाद.